नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागात नेमकी काय बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, 27 डिसेंबरच्या भागात सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये तुम्हाला माहिती आहे की सारंग मेंदळे हा खूप दारू पिऊन आलेला असतो. तर सावली त्याला त्याच्या बेडरूम मध्ये नेते, त्याला झोपवते आणि जेव्हा सारंग म्हणतो की त्याला तारा वजेचं गाणं म्हणायचं आहे आणि तेच गाणं त्याला झोपी लावू शकतं, तेव्हा सावली सारंगसाठी गाणं गाते व ते गाणं ऐकून सारंग सुखाने झोपून जातो. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सावली ही घराच्या बाहेर असते, तुळशीच्या झाडापुढं असते आणि ती देवाला प्रार्थना करत असते की सारंग सर खूप चांगले व्यक्ती आहेत आणि अशा चांगल्या व्यक्तीला सद्बुद्धी दे, ज्यांनी की त्यांनी असं वाईट काम परत नाही केलं पाहिजे. तर दुसरीकडे मित्रांनो, सारंग हा सावलीकडे येतो आणि तिला विचारतो की काल रात्री मला घरात कुणी आणलं, तू आणलंस का? त्याच्यावर सावली ही फक्त डोकं हलवते. त्यावर सारंग तिला बोलायला लागतो आणि म्हणतो की तुला मी किती वेळ म्हटलेलं आहे की माझ्या जवळ येत नकोच हो, कारण की मला तू जवळ असली ना तर मला इरिटेट होतं. त्यावर सावली असं म्हणते की मी तुम्हाला फक्त घरात तुमच्या बेडरूम पर्यंत सोडलं आणि माझं याच्यात काहीच म्हणणं नव्हतं, मला फक्त तुमची कोणासमोर इज्जत आणि चव घालवायची नव्हती आणि तुमच्या आईला नाराज करायचं नव्हतं, कारण की तुमच्या आईने जर तुमची अवस्था बघितली असती तर त्यांना खूप वाईट वाटलं असतं. त्यावर मित्रांनो, सावली ही सारंगला कसा कॉन्फिडन्स आणून देते हे बघण्यासारखं आहे, कारण की सावली सारंगला समजून सांगते की तुमच्यावर खूप लोकांची जबाबदारी आहे आणि जर तुम्हीच असं वागले तर तुमची ही जी मोठी कंपनी आहे आणि तुमचं घर आहे ते सगळं उद्ध्वस्त होऊन जाईल. आणि हे सगळं ऐकताच सारंगचे डोळे खुलतात आणि लगेच सारंग हा कपडे घालून ऑफिसला जायला निघतो. त्यावर सावली खूप खुश झालेली असते की तिने सांगितल्यामुळे सारंग हा लगेच ऑफिसला जायला निघालेला असतो. तर मित्रांनो, दुसरीकडे सावलीच्या घरीच म्हणजे तिच्या माहेरी गावकरी हे सावलीच्या घरी येतात आणि तिच्या वडिलांना आणि भावाला म्हणतात की आपल्या गावात एक कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला सप्त्याला आपल्याला सारंग मेहेंदळे यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायचं आहे, तर तुम्ही उद्या त्यांच्या घरी जा आणि आमचं आमंत्रण सांगा. त्यावर मित्रांनो सगळे खूप खुश होतात, कारण की त्यांचे जावई बापू म्हणजेच सारंग मेहेंदळे यांना प्रमुख पाहुण्यांचा दर्जा भेटलेला असतो. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी सावलीच्या माहेरकडचे हे सगळे सारंगच्या घरी येतात आणि तिथं सारंगला आमंत्रण द्यायला जातात. तर मित्रांनो, जेव्हा अप्पू तिथे येतो तेव्हा अप्पूला बघून तिलोत्तमा मनातल्या मनात खूप खुश झालेली असते व इथंच हा भाग संपतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की तिलोत्तमाने तरी आता बघितलेलं आहे, तर तिलोत्तमा सारंगला पाठवेल का सावलीच्या घरी कार्यक्रमाला? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.